इयत्ता सातवी पॅट पेपर विषय इंग्लिश सब्जेक्ट इंग्लिश टू थाउजंड ट्वेंटी फोर टू टू थाउजंड ट्वेंटी फाय लेट स्टार्ट फर्स्ट क्वेश्चन इज ओरल सेक्शन रिस्पॉन्ड द क्वेश्चन ओरली बेस्ड ऑन द फॉलोइंग सिच्युएशन वॉट विल यू डू इन द गिवन सिच्युएशन तर सिच्युएशन इथं दिलेले आहे तर ह्या सि सिच्युएशनवर तुम्ही काय कराल यासाठी तुम्हाला पाच मार्क आहे तर हे ओरलचे पाच मार्क असणार आहे देन नेक्स्ट क्वेश्चन रीड अँड सिंग द गिवन पोयम विथ प्रॉपर रिदम इंटो इंटोनेशन अँड ॲक्शन तर ही पोयम तुम्हाला छान तालीत लयात वाचायचं आहे त्यासाठी तुम्हाला पाच मार्क असणार आहे नाव इन राईट सेक्शन क्वेश्चन नंबर थ्री रीड द पॅसेज केअरफुली अँड सॉल्व द ॲक्टिव्हिटीज द सेल्फी जायंट या लेसनवरचा पॅरेग्राफ आहे तर हा पॅरेग्राफ व्यवस्थित रीड करायचा आहे आणि त्यावर काही प्रश्न दिले गेले आहेत तर ते प्रश्न आपण पाहूया फर्स्ट राईट वेदर द फॉलोईन सेंटेन्स आर ट्रू ऑर फॉल्स बरोबर सांगायचं आहे द चिल्ड्रन्स वेअर हॅपी इन द चायंट गार्डन ट्रू द चायंट हॅड रिटन टू हिज गार्डन आफ्टर सेवंटी इयर्स फॉल्स नॉट 70, इट्स अ सेवन इट्स इज द राईट आन्सर बी कम्प्लीट द फॉलोईंग वेब डायग्रॅम तर तुम्हाला एक डायग्रॅम दिलेली आहे ती कंप्लीट करायची आहे न जायंट्स गार्डन फॉर एक्झाम्पल 12 peach trees, पीच uh, ट्रीज dedicate डेडिकेट ब्लॉसम ऑटोमन बोवर तुम्ही हवं तर प्रश्न उत्तर लिहून घेऊ शकता वहीमध्ये beautiful flowers 12 पीच ट्रीज Dedicated blossom of pink and B, Ottoman bore rich fruit. C match the column A and B appreciately. Any two A column and B column. A column B, rich, rich groove and green. B voice, grass and fruit. So answer is rich fruit. Groove is a uh, voice. And green is a grass. नेक्स्ट इज डी डू ॲज डायरेक्टेड द बर्ड सॅट ऑन द ट्रीज आयडेंटिफाय द टेन्स तर टेन्स ओळखायचा आहे तुम्हाला तीन ऑप्शन दिले गेलेले आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स सिंपल पास्ट टेन्स सिंपल फ्युचर टेन्स सो आन्सर इज सिंपल पास्ट टेन्स बघा सीटचं इन पास्टमध्ये सॅट होतं म्हणून हा सिम्पल पास्ट टेन्स आहे सेकेंड सेंटेन्स वन डे द दायन केम बॅक पिक आउट द नाऊन इन द सेंटेन्स तर या वाक्यातील नाऊन काय आहे ते आपल्याला लिहायचं आहे तर नाउन आहे द जायंट नेक्स्ट क्वेश्चन इज रीड द फॉलोइंग एक्स्ट्रॅक्ट अँड डू द ॲक्टिव्हिटीज चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फ्रॉम द गिवन फर्स्ट हू शूड नॉट रीड धिस पोयम पोएट ऑर रीडर्स पोएट ही जी पोयम आहे बघा ती प्लीज डोंट रीड धीस पोयम या क्वेश्चन या पोईमवरचे आन्सर आहेत इन वॉट मॅनर डज द पोर्ट ॲड्रेस हीच रीडर्स तुम्हाला ऑप्शन दिले गेलेलं आहे दोन तर त्याचा आन्सर आहे अँग्रिली दोन ऑप्शन दिलेले आहे पोलाईटली अँड अँग्रिली सो हे दोन हत दोन मार्क घालू नका आन्सर तुम्हाला तिथेच दिलेला आहे फक्त एक चूज करायचा आहे सो फर्स्ट आन्सर आहे हू शूड नॉट रीड धिस पोयम सो आन्सर इज पोएट अँड सेकंड इज इन वॉट मॅनर डज द पोएट ॲड्रेस हिज रीडर्स आन्सर इज अँग्रिली नेक्स्ट क्वेश्चन इज कम्प्लीट द फॉलोइंग डायग्रॅम इन्स्टेड ऑफ रीडिंग द पोयम द पोएट्स अगेस्ट हिज रीडर्स टू सो आन्सर इज जस्ट मूव अलँग अँड सेकंड इज देअर्स नथिंग हेअर टू नेक्स्ट नेक्स्ट इज सी फाइंड द पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोयम या पोयममधली यमग जुनारी शब्द लिहायचे आहे जसे की सी मी प्ले अवे नेक्स्ट इज दे आर प्लेईंग चेंज द सेंटेन्स इन टू पास्ट प्रोग्रेसिव्ह सो पास्ट टेन्समध्ये वॉज वेअर प्लस आता कंटिन्यू प्रोग्रेसिव्ह टेन्स प्लस कंटिन्यू टेन्स असं म्हणतात आणि कंटिन्यू टेन्समध्ये ऐंशी प्रत्यय लावतात भरपला सो हेन्स वी आर यूजिंग वॉज ऑर वेअर सो वी आर युझिंग हे आर दे वे आर प्लेईंग द आन्सर इज दे वे आर प्लेईंग सेकंड इज ही हॅज पासिंग द एक्झामिनेशन चेंज द सेंटेन्स इन टू पास्ट परफेक्ट टेन्स इन परफेक्ट टेन्स वी आर यूजिंग हॅड पास्ट परफेक्ट टेन्स वी आर यूजिंग हॅड अँड व्हर्क थ्री सो हे आन्सर इज ही हॅड पास्ट द एक्झॅमिनेशन बी मेक निगेटिव्ह सेंटेन्स आता निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचा आहे बॉईज आर प्लेईंग अ गेम गर्ल्स आर नॉट प्लेईंग अ गेम सेकंड इज पिंकी हॅज फिनिश हर वर्क पिंकी हॅज नॉट कम्प्ली इनकम्प्लीट हर वर्क Next is identify the underlying verb in the following sentence transitive and intransitive verb. First sentence is write your name here, answer is transitive. Second, birds fly in the sky, fly is a transitive, intransitive verb. The answer is intransitive. Next question is question number six read the world picture of the बॉक्सेस अँड कम्प्लीट द ॲक्टिव्हिटीज आता या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिलेलं आहे वर्ड्सने बनवलेलं तर त्यावर काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहे सो फर्स्ट क्वे क्वेश्चन इज फाईन कंपाऊंड वर्ड फ्रॉम द पिक्चर एनी वन फुटबॉल सेकंड इज फाईन अपोजिट वर्ड ऑफ द फॉलोईंग इझी टफ सी अरेंज द फॉलोईंग वर्ड इन अल्फाबेटिकल ऑर्डर आता इथं अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार तुम्हाला हे वर्ड्स सिक्वेन्सने लावायचे आहे म्हणजे ए बी सी डीनुसार फर्स्ट इज ए गिल फोकस जोक अँड काइंड जोक्स अँड कायंड डी कम्प्लीट द फॉलोईंग वर्ड चेन आता तुम्हाला शब्दांची चेन तयार करायची आहे जसं की ग्रॅमर लास्ट वर्ड आहे आर सॉरी ग्रॅमर सो लास्ट जो वड येईल त्यापासून तुम्हाला पुढील शब्द तयार करायचा आहे जसं की ॲट टी लास्ट आला आहे टायगर आर लास्ट आला आहे रॅबिट ॲट्स लाईक तुम्हाला तुम्ही तुमच्या मनाने कोणतेही शब्द लिहू शकता नेक्स्ट क्वेश्चन नंबर सेवन रीड द फॉलोईंग टाईम टेबल अँड आन्सर द क्वेश्चन सो फर्स्ट क्वेश्चन इज बघा तुम्हाला आता इथं टाइम टेबल दिलेला आहे तर त्या टाइम टेबलवरनं काही प्रश्न दिले गेलेले आहेत तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहे त्यामध्ये शोधू सो फर्स्ट क्वेश्चन इज वॉट डज द टाइम टेबल रिप्रेझेंट पुणे एअरपोर्ट बस सर्विस सेकंड इज लिस्ट एनी टू वर्ड रिलेट रिलेटेड टू अ बस जर्नी रूट अँड डेस्टिनेशन सी विच रूट नंबर गोज फ्रॉम स्वारगेट टू पुणे एअरपोर्ट रूट नंबर ए थ्री याच yes, लाईक like, तुम्हाला काही प्रश्न आणि त्यावर उत्तरे चार्ट थ्रू आन्सर लिहायचे आहेत हवं तर तुम्ही हे प्रश्न आणि आन्सर हे लिहून घेऊ शकता लास्ट क्वेश्चन सी हाऊ मेनी रूट्स आर अवेलेबल फॉर रिचिंग पुणे एअरपोर्ट आन्सर इज फाईव्ह रूट आर अवेलेबल तर पुण्याला जाण्यासाठी किती रूट अवेलेबल आहेत सो आन्सर इज फाईव्ह रूट्स आर अवेलेबल नेक्स्ट क्वेश्चन इज एट रीड द फॉलोइंग पॅसेज केअरफुली अँड ट्रान्सफर द नेसेसरी इन्फॉर्मेशन इन द चार्ट गिवन बिलो तर या ठिकाणी तुम्हाला दोन व्यक्तींची बायोग्राफी दिलेली आहे इन्फॉर्मेशन दिलेली आहे तर ती व्यवस्थित रीड करायची आहे आणि त्यावर डिपेंड तुम्हाला दोन्हींची माहिती लिहायची आहे मग या ठिकाणी चार्ट दिलेला आहे कंटेंट रवींद्रनाथ टागोर अँड कोसुमा कुसुमाग्रज सो so, uh, त्यांचा बर्थ कधी झालेला आहे त्यांची लँग्वेजेस काय आहे स्टेट काय आहे लिटररी वर्ड्स काय आहे आणि अवॉर्ड्स काय मिळालेलं आहे तर ही दोन्हीही माहिती व्यवस्थित तुम्ही नीट उभासली तर दोन्हीही पॅरेग्राफमध्ये आहे म्हणजे आन्सर तुम्हाला त्याच ठिकाणी आहे तरी एकदा तुम्ही व्यवस्थित तो रीड पॅरेग्राफ करायचा आहे दोन्ही आणि त्यांची इन्फॉर्मेशन लिहायची आहे तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता आणि वहीमध्ये राईट डाऊन करून घेऊ शकता बघा रवींद्रनाथ टागोरे यांचं बर्थ आहे बर्थ डेट आहे सेवन्थ मे एटीन सिक्स्टी वन आणि कुसुमाग्रज यांची डेट आहे ट्वेंटी सेवन फेब्रुवारी नाईन्टीन ट्वेल्व लँग्वेजेस आहे त्यांची बेंगॉली अँड इंग्लिश आणि कुसुमाग्रज यांची आहे मराठी आपल्याला माहितीच आहे मराठीचे ते एक छान लेखक आहे त्यानंतर स्टेट आहे वेस्ट बेंगॉल अँड कुसुमाग्रज हे आहे महाराष्ट्रातले वर्ड्स रायटर प्ले राईट त्यांनी काय काय लिहिलेलं आहे त्याबद्दल आपल्याला माहिती लिहायची आहे अँड लास्ट वन पॉईंट इज अवॉर्ड्स तर त्यांना कोणते अवॉर्ड्स मिळाले आहे तर रवींद्रनाथ टागोर यांना नोबल प्राईज मिळालेला आहे आणि कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ अवॉर्ड हा मिळालेला आहे तर अतिशय सुंदर अशी माहिती या दोन्ही इन पॅरेग्राफमध्ये सांगितलेली आहे आणि ती तुम्हाला छान व्यवस्थितरित्या लिहायची आहे जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ याचे मार्क पडतील चला तर पुढचा प्रश्न बघूया क्वेश्चन नंबर नाईन राईट अ नोट ऑफ थँक्स टू युअर पॅरेंट्स ऑन रिसिव्हिंग अ न्यू बायसिकल ऑन अ बर्थडे गिफ्ट फॉर देम तर याचाही देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता की तुम्हाला रेट डाऊन नोट लिहायचे आहे थँक थेंक, थँकिंगसाठी की तुम्हाला बायसिकल घेतलेले आहे सो so, तुम्ही लिहू शकता तुमच्या मम्मी पप्पाला ॲज लाईक तुम्ही पहिल्यांदी फर्स्ट डेट टाकायची आहे सो so, तुम्ही उद्याचीच डेट टाका जी असेल ती पेपरला ज्या दिवशी तुम्ही बसणार आहे त्या दिवसाची डिअर मॉम अँड डॅड थँक यू सो मच फॉर द वंडरफुल बर्थडे गिफ्ट आय वॉज सो हॅप्पी टू रिसीव अ ब्रँड न्यू बायसिकल आय प्रॉमिस टू टेक केअर ऑफ इट विथ लव अँड युअर नेम हा क्वेश्चन नंबर टेन ट्रान्सलेशन ट्रान्सलेशन ट्रान्सलेट द वर्ड इन टू युअर मदर टंग वीक म्हणजे दृष्ट हनी म्हणजे मत रॉक म्हणजे द खडक अँड फनी म्हणजे मजेदार बी ट्रान्सलेट द फ्रेजेस एक्सप्रेशन इन टू युअर मदर टंग सो तुमच्या मातृभाषेत लिहायचं आहे ग्रेट सायंटिस्ट ऑफ इंडिया भारताचे महान शास्त्रज्ञ मिलेडियस साऊंड्स ऑफ मृदुंगम मृदुंगाचे गोड आवाज ब्ल्यू ब्ल्यू वॉटर ऑफ ओशन समुद्राचे निळे पाणी अँड लास्ट वन डिस्कवरी ऑफ रमन रमन इफेक्ट रमन परिणामाचा शोध तर या पद्धतीने आपल्या मराठी भाषेत आणि इथं हिंदीमध्ये पण देखील लिहिलेलं आहे तर हिंदी माध्यमात आणि मराठी माध्यमात दोन्हीपैकी तुम्ही कशातही लिहू शकता शकता परंतु मराठी भाषेतच तुम्ही शक्यतो हे लिहावं यानंतरचा पुढचा प्रश्न आहे लास्ट वन ट्रान्सलेट द सेंटेन्स इन युअर मदर टंग प्लीज डोंट रीड धीस पोयम कृपया ही कविता वाचू नकोस एन लास्ट वन रवींद्रनाथ टागोरे वॉज अ ग्रेट रायटर रवींद्रनाथ टागोरे हे एक महान लेखक होते पत्री का एना, एने है तर अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका येणार येण्याची शक्यता आहे तर आपण ही प्रश्नपत्रिका देखील नक्की करा आपल्या चॅनलवर अजून दोन इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत तर त्या दोन्ही प्रश्नपत्रिकांचा देखील आपण सराव हा नक्की करावा तर बेस्ट ऑफ लक ऑल ऑफ यू डिअर स्टुडंट्स पेपर तुम्हाला सर्वांना छान जाऊ चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तसेच आपण कमेंटमध्ये कोणत्या गावातून कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघतायत ते देखील कमेंट करा जेणेकरून आम्हाला समजेल आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा लाईक करा शेअर करा अँड सबस्क्राईब करा थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ